Hi friends, good morning, welcome to my new blog. आज आम्ही आलो आहेत, आज आम्ही निघालो आहे, शिबिर होती मम्मीच्या हॉस्पिटलमध्ये फ्रीमध्ये, तर तिकडे नि तिकडे गेलो होतो. तर घरती काय नव्हती, सकाळी लवकर गेलो होतो. मायरा पण घरी होती. नंतर घरी आलो, विशालचे फ्रेंड्स येणार होते म्हणून भाकरी आणि आमटी वगैरे बनवली पटपट, कारण की अचानक फोन आला म्हणून त्यामुळे पटपट जेवण बनवावं लागलं. तर मग साधंच बनवलं होतं, म्हटलं रात्री काहीतरी वेगळं करता येईल. नंतर आम्ही डीमार्टला गेलो संध्याकाळी, काय टाईम काय म्हणजे काय काम नव्हतं म्हणून. आणि मला सामान पण आणायचं होतं नवीन रूममध्ये, बा म्हणजे पाईप पुसणे वगैरे सगळं घ्यायचं होतं, बाट बॉटल्स वगैरे थंड पाण्याच्या. तिथे गेलो डीमार्टला आणि मायरा दोन वेळा डीमार्टमध्ये हरवली.
सगळं सामान घेतलं, सगळं वस्तू वगैरे महिनाभराच्या आणि नंतर आम्ही घरी निघालो.
म्हणजे आम्ही असं बघत होतो वस्तू आणि ती गॉगल म्हणून खाली डायरेक्ट बघायला गेली, तिला गॉगल घ्यायचा होता म्हणून.
घरी येऊन जेवण बनवायचं होतं, डाळ भात, चपाती, शेंगदाण्याची चटणी, शिमला मिरचीची भाजी असं करायचं ठरवलं.
तर मग ते सगळं घेतलं सामान वगैरे, ठरवलं साधं नॉर्मल. त्यामुळे ताई ते पीठ मळत होत्या आणि ताई उद्या सकाळी जाणार होत्या, म्हणजे सोमवारी सकाळी जाणार होत्या, म्हणून पटपट जेवण बनवून आराम पण करायचा होता त्यांना, कारण की रूम खाली करून सगळेच दमले होते त्यांची. तर मग सगळं असं कुकर वगैरे लावलं आणि आम्ही नंतर जेवायला बसलो. हे लास्ट जेवण असू शकतं आमचं, म्हणजे एकत्र हे त्या रूममधलं, कारण की ताई आता पुण्याला जाणार, मग कधी येणार ते माहीत नव्हतं आम्हाला, म्हणून आम्ही सगळे एकत्र बसून असं जेवलो. नंतर ताईंची रूम खाली करायला घेतली होती, त्यांचे बेड वगैरे होता म्हणून म्हटलं संध्याकाळीच खाली करावे, म्हणजे आवाज वगैरे येणार नाही जास्त कोणाला. तर म्हणून आम्ही रूम असं सगळे विशाल आणि सगळे असे शिफ्टिंग करत होते. ताई जाणार होतं म्हणून वाईट पण खूप वाटत होतं आणि त्या घरात अशी एकदम शांतता पसर झाली होती, कारण की दोघं पण आम्ही एकाच दिवशी खाली करणार होतो रूम आणि वाईट पण वाटत होतं की आता एवढा दिवस एकत्र राहिलो आणि अचानक दोघे पण सोडून जाणार. तर असं रूम वगैरे खाली केली, त्यांचा अर्धा सामान ठेवलं होतं आणि ते झुरळ बघा कसं करताय. झुरळांमुळेच आम्ही सगळं खरं तर घर वगैरे साफ करून मग तिकडच्या रूममध्ये नेलं आहे, कारण की मध्ये मग एक जरी झुरळ असेल तरी खूप झुरळ होतात, म्हणून आधीच सगळं साफ वगैरे करून मग तिकडे नेलं. विशालने येताना आंबे आणले होते, मायराला आंबे खायचे होते म्हणून मग ते आंबा कट केला आणि मग आम्ही असे आंबे खाल्ले आणि नंतर आईस्क्रीम आणली दादांनी. तर असा काय होता आजचा आमचा दिवस. Bye bye, good night.